नमस्कार मित्रांनो, मी gopalkulkarni, madhyam vruttमध्ये आपलं स्वागत आहे. दीपावलीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देताना आज आपल्या भेटीला एक खास पाहुणे आलेले आहेत. कोल्हापूरमधून ते आलेले आहेत. utkarsha Deshpande त्यांचं नाव आहे. utkarsha Deshpande हे मीडिया प्रॉडक्ट हाऊसमध्ये कार्यरत आहेत. अशा या अनोख्या पाहुण्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. नमस्कार देशपांडे साहेब, आपलं madhyam vruttमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार, नमस्कार.
कशा आहात आपण?
एकदम छान, एकदम छान. मला छान वाटतं की अं, म्हणजे मी प्रत्येक वेळेला इंटरव्ह्यूच्या या बाजूला असतो, आज इंटरव्ह्यूच्या या बाजूला आहे.
<laughs> एकदम वेगळा अनुभव असेल.
एकदम वेगळा अनुभव असतो.
अच्छा अच्छा. तर आमच्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी आपण थोडं ते विश्लेषण करावं की मीडिया प्रोडक्शन हाऊस ही काय संकल्पना आहे.
अं, पहिल्यांदा नमस्कार. अं, मी माझ्या कंपनीचं नाव फेम शटर आहे. तर अं, एक मीडिया प्रोडक्शन हाऊस म्हणजे कसं असतं की अं, दहा वीस वेगळे क्रिएटिव्ह लोक जेव्हा एकत्र येऊन अं, वेगवेगळ्या क्षेत्राचं अं, काम एकत्र करतात, जसं की short film बनवणं, फिल्म्स बनवणं, टी व्हीवरतील ॲड्स बनवणं किंवा अं, तुमच्या सोशल मीडियासाठी कंटेंट बनवणं, ह्याला अं, एक मीडिया प्रोडक्शन हाऊस म्हणतात. म्हणजे शॉर्ट त्याचं एक अं, आपण सांगू शकतो, मोठा विस्तार आहे त्याच्यामध्ये, बट एक शॉर्ट हे म्हटलं तर we are film makers, आम्ही फिल्म्स बनवतो.
हम्म, हम्म. अच्छा, तर हे तुम्ही या प्रोडक्शनमध्ये काम करताना कोणती पहिली अशी फिल्म बनवली होती सुरुवातीला एकदम स्टार्टला?
आम्ही पहिल्यांदा एक फिल्म, short film बनवली होती, त्याचं नाव होतं करवंद.
अच्छा.
तर अ, ती I guess मला वाटतं एक दोन हजार चौदा ते सतराच्या मध्ये आम्ही बनवली होती.
हम्म, हम्म.
तर अवॉर्ड विनिंग short film आहे, बेस्ट ज्युरी अवॉर्ड त्यांना त्याला मिळालं होतं.
हम्म, हम्म. वा.
तर अ, म्हणजे तुम्ही आमचं युट्यूबचं चॅनल पण आहे फेम शटर म्हणून, त्याच्यावरती ती फिल्म पोस्टेड आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता.
अच्छा, ओके. आणि तुमची आता सध्या लक्ष कोणती तरी एक आहे ना सध्या चालू ॲड?
अं, आमची अं, खूप व्हर्टिकल्स आहेत. व्हर्टिकल्स म्हणजे काय असतं की एका कंपनीमध्ये जसं एच आर असतो, ए असतो, तसं वेगवेगळे व्हर्टिकल्स आहेत. आम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे की फिल्ममध्ये आमचा एक प्रोजेक्ट चालू असतो, शॉर्ट फिल्म्समध्ये एक प्रोजेक्ट चालू असतो, टीव्हीसी ऍड्समध्ये एक प्रोजेक्ट चालू असतो.
हम्म, हम्म,
तर आत्ता आमचं लेटेस्ट वर्क म्हणजे आम्ही आत्ता अ, पुण्यामध्ये जे मगरपट्टा आहेत तर त्यांचं एंटायर
हम्म,
Social media content preparation to त्यांचं T V C ads to corporate profile.
हं.
आता कॉर्पोरेट प्रोफाईल म्हणजे काय की जर समजा की तुम्ही रतन टाटा आहात आणि त्यांना त्यांच्या कंपनीचं गुणगान करायचं आहे की माझी एवढी मोठी कंपनी आहे, एवढं माझ्याकडं प्रोजेक्ट्स आहेत, तर हे एका फिल्मच्या माध्यमातून लोकांपर्यंत आम्ही पोचवायचं काम करतो.
हं. अच्छा. तर या तुमच्या फिल्म मेकिंग करत असताना तुम्हाला एक वेगळेपण काही जाणवलं का, की बाबा आपण पूर्वीच्या पद्धतीने कसं, जुन्या काळामध्ये कसं फिल्म मेकिंग वेगळं होतं, advertising चा जमाना नव्हता थोडा, आता बदलतं जग आहे, तर त्याला त्या संदर्भात तुम्ही काय त्याच्यात शोधला?
<clears throat> आता कसं आहे की जुन्या काळी जर तुम्ही बघितला तर सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल जुन्या काळातलं आहे जे अजूनपर्यंत तेच वापरतात ते अमूलचं आहे.
अच्छा.
अमूलचं अजूनही बिल बोर्ड, प्रिंट मीडिया ह्याच्यावरती जास्त फोकस करतात. अमूलची अजूनही ती कोऑपरेटिव्हची ऍड जी आहे की त्या बायका गावातनं दूध घेऊन अमूलमध्ये देतात, ती अजून खूप वर्षापूर्वीची ऍड आहे, ती अजूनही चालू आहे.
हं, हं. हं. हो. हो, हो.
बट ते तेव्हापासून चालू आहेत म्हणून ते आत्ता ते एवढ्या मोठ्या कॉर्पोरेशन पर्यंत आपण पोहोचलेले आहोत.
हं, हं.
तर त्यांचा जर्नी आणि आत्ताच्या लोकांचा जर्नी बघून आपण त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे. There is no difference between the past and the present.
हं, हं.
But पास्टमध्ये आपण प्रोडक्शन प्रोडक्शन म्हणजे काय, शूटिंग करणं किंवा त्याच्यावरती ऍक्टर्स आणणं, सेट लावणं, हे खूप मोठा युनिट होता.
हं, हं. हो. बरोबर.
आता खूप डिजिटलायझेशन झाल्यामुळं काय होतं की तुम्हाला सेट डिझाईन करायचं जर झालं असेल तर तो तुम्ही सीजीआय मध्ये करू शकता, म्हणजे कम्प्युटर ग्राफिक्स मध्ये तुम्ही त्यांचा डिझाईन बनवू शकता.
हं, हं.
हा सोफा, हे आपण बसलेलो असतोय कशावरती पण, पण ते नंतर बनवताना तुम्हाला कुठल्याही बॅकग्राऊंड वरती आपण फिट करू शकतो.
हं. हं. हं, हं.
असं ते नवीन जनरेशन आलेलं आहे. So it is much more, म्हणजे ते म्हणायचं झालं की खूप इझी झालेलं आहे आता करायला जुन्या काळापेक्षा.
हं, हं. अच्छा.
म्हणजे प्रोडक्शनची कॉस्ट पण वाढली आहे, पण इझी झालंय. आपण घर घरी बसल्या बसल्या एका टॅलेंटेड एडिटर कडनं आपण ते करून घेऊ शकतो.
बरोबर आहे. आता तुम्ही जे फिल्म बनवता, short film, ॲड ॲड एजन्सीमध्ये काम करता, तर तुम्ही बनवलेली एखादी short film असेल तर ती बनवल्यानंतर म्हणजे एकदम पहिल्यांदा बनवली तुम्हाला आणि त्याची लोकप्रियता इतकी प्रचंड मिळाली की त्याचा एक वेगळा तुम्हाला अनुभव होता, तो अनुभव कसा होता?
कुठलीही गोष्ट म्हणजे आमची एक आर्किटेक्चरल short film आहे.
हं.
तर आता आर्किटेक्चरल short film म्हणजे काय असतं की एक बिल्डिंगचा आम्ही एक व्हिडिओ काढतो.
अच्छा.
तर त्याच्यामध्ये खूप छोटे मोठे असतात की आपण एका बिल्डिंगच्या समोर उभारलो तर त्याच्या अगेन्स्ट बिल्डिंग केवढी मोठी दिसते, किंवा लांब जर बघितलं बिल्डिंग छोटी वाटते कॅमेरावरती, पण त्याच्याच मध्ये जर मी एक सायकल लावली तर आपला एक अंदाज होतो की सायकलच्या मानाने बिल्डिंग केवढी मोठी, त्याला स्केल म्हणतात.
अच्छा.
तर अशा टाईपचा आम्ही एक आर्किटेक्चरल व्हिडिओ बनवला होता, जे कोल्हापूरचे फर्स्ट आर्किटेक्ट होते आर एस बेरी म्हणून.
हम्म.
तर त्यांच्यावरती आम्ही फिल्म बन फिल्म बनवली की ती एका बिल्डिंगवरती, की सेंट झेवियर्स हायस्कूलवरती, ती पण आमच्या युट्यूबच्या चॅनलवरती आहे. म्हणजे खूप इंटरेस्टेड असाल की आर्किटेक्चरल short film काय असते तर तुम्ही जाऊन बघा, एक पर्स्पेक्टिव्ह वेगळा असतो त्याचा.
हो, त्याचं थोडं विस्तारानं ऐकायला मला आनंद वाटेल त्याचा काय.
तर बिल्डिंग असते ती एक एका जागी स्थिर असते, बरोबर आहे.
हो.
आता आर एस बेरी सर होते तर ते शंभर वर्ष त्यांना होऊन गेले.
हम्म.
तर त्यांच्या सेंटेनरी म्हणजे शंभर वर्षाची डेथ अॅनिव्हर्सरीला एक कॉम्पिटिशन ठेवली होती की वेगवेगळे त्यांनी बनवलेले बिल्डिंग इन अराउंड इंडिया आम्हाला शूट करायला दिले होते.
हम्म. हम्म.
तर तुम्ही त्याच्यावरती तुम्ही कसं पण बनवा, मग इंटरव्ह्यूच्या माध्यमातून फिल्म बनवा किंवा तुमची क्रिएटिव्हिटी काय आहे हे आम्हाला बघायचे.
हम्म. हम्म.
सो त्याच्या माध्यमातून आम्ही एक फिल्म बनवली आणि it is again an award winning film. आम्हाला फर्स्ट प्राइज मिळालं होतं त्या कॉम्पिटिशनमध्ये.
हम्म.
तर या त्याचं त्याचं इनिशिएशन म्हणजे कसं असतं की आपण एक लहान मुलगा जसं आपण इनिशिएट करतो त्या पद्धतीचं असतं की बाबा आपण त्याला पाळतो, त्याला पोसतो, त्याचं सगळं करतो आणि जेव्हा तो मोठा होतो आणि आपण त्याला सगळं त्याचं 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 तो करायला लागतो, जे आपल्याला आनंद येतो तोच तो आनंद तिथे पण असतो.
हम्म. अच्छा.
की काय आपल्याला फील असतं की म्हणजे आता कॉमन लोकांना सांगायचं झालं तर that is the best example. एक आईला मुलगा त्याचा स्वतः स्वतः चालायला लागला, स्वतः जो आनंद होतो तीच ती फिल्म मध्ये असते की फिल्म स्वतः स्वतः चालायला लागली, लोकांना आवडायला लागली, त्याची प्रशंसा लोक आपल्याकडे करतात, ते त्यांना जे आनंद मिळतो तो आम्हाला मिळतो.
वा. आता एका नवी नवीन पिढीबद्दल एक तुमच्याकडनं थोडं मार्गदर्शन पाहिजे की कुणी उठून आज युट्यूबमध्ये घुसायला लागले, म्हणजे काय युट्यूबमध्ये काढायचं, पण युट्यूबमध्ये काय काय तुम्ही स्वतः युट्यूबवर आहात, त्याच्यामध्ये काय समस्या आहेत किंवा येणाऱ्या पिढींना काय तुम्ही हे करणार आहे, त्याच्यामध्ये short film असतील, रील असतील किंवा असे त्यांना काय तुम्ही सांगणार आहात?
खूप डिफिकल्ट क्वेश्चन आहे हा आत्ताच्या पिढीसाठी, बट माझं आधीपासून आहे आणि मी सगळ्यांना सांगतो आहे की तुम्ही शिक्षण काहीही घ्या, त्याच्याबद्दल काय हे नाही, तुम्ही डॉक्टर असाल, इंजिनियर असाल, पण तुम्ही जर युट्यूब किंवा तुम्हाला जर असं काहीतरी क्रिएटिव्ह काम करायचं असेल तर शूट एव्हरीथिंग हा एक माझा मोटो आहे.
हो. हं, हं, हं.
शूट एव्हरीथिंग म्हणजे काय आहे की लोकांना तुमचा दिनक्रम जर एकदम, जर तुम्ही डॉक्टर असाल, इंजिनियर, तुमचा दिनक्रम बघायला आवडतो, कारण का समटाइम्स ते इन्स्पायरिंग पण असू शकतं.
हं.
और तुम्ही जर असं असू शकाल की बाबा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ट्रॅव्हलर असाल, म्हणजे मी असं म्हटलं की डॉक्टर आणि इंजिनियर वेल क्वालिफाईड लोक आहेत, but you are a tour guide.
हं, हं.
So every vertical त्याच्यामध्ये काहीतरी महत्व आहे. जर टूर गाईड जर असाल तर प्रत्येक दिवशी तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जात असाल, अशा गोष्टी तुम्हाला माहीत असतील ते बाकीच्या कॉमन लोकांना माहीत नसतं.
हं, हं, हं.
तर ते तुम्ही शूट करा, ते तुम्ही युट्यूबवर टाका, ते तुम्ही इंस्टाग्रामवरती टाका. लोकांना असं आहे की जग बघता येत नाही, पण त्या माध्यमातून त्यांना बघता येतं.
हं. हं, हं, हं.
सो अशा गोष्टी करा. सो त्याचा जो टॅगलाईन आहे की शूट एव्हरीथिंग, काही तुम्हाला शूट करता येईल ते तुम्ही शूट करा, पण त्याचा जो प्रसारण करताना एज्युकेटिव्ह करा, इन्फॉर्मेटिव्ह करा, त्याच्या इन्स्पायरिंग करा, मोटिवेटिंग करा.
हं. हं, हं. हं, हं.
ह्या गोष्टींना दुसरी लोक मोटिवेट होतील हे करण्यासाठी, किंवा त्यांना काहीतरी थोडाफार त्याचा हातभार लागेल असं करा.
हं. हं.
मग ते चांगलं बेनिफिटमेंट ऑफ इंडिया किंवा बेनिफिटमेंट ऑफ our social लाईफसाठी चांगलं होऊ शकेल.
वाह! आता तुमच्यापुढे काही एम असतील की तुमच्या short film किंवा फिल्मला एक आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळावा, त्या दृष्टीने काही पावलं उचललीत का तुम्ही, किंवा तुमच्या डोक्यात काही आहेत का त्याच्याबद्दल कल्पना?
म्हणजे कोल्हापूरमध्ये ऑलरेडी फिल्मफेअर विनिंग फिल्म्स आहेत दोन, तर आणि आत्ताच एक फिल्मला एक नॅशनल अवॉर्ड पण मिळाले.
हो.
तर गोल माझा आहे, म्हणजे कसं असतं की आतली जिज्ञासा आहे की मला असंच काहीतरी एक फिल्मफेअर मिळावं किंवा कुठलं तरी एक रेप्युटेड अवॉर्ड मिळावं.
रेप्युटेड रेप्युटेड रेप्युटेड.
बट दुसरी गोष्ट माझी म्हणजे त्याच्याबरोबर काय म्हणतात मेंटल आणि हृदयाचा आणि मेंदूचा जो क्लॅश असतो तो असा चालू असतो की असं बनवा जे तुम्हाला आवडेल, म्हणजे मला आवडेल, लोकांना बघण्याला आवडेल.
हं, हं. हं. बरोबर.
असं विचार करू नका की अवॉर्डसाठी आपण बनवतोय.
हं,
असं बनवा की तुम्हाला बघ शंभर वेळा ते बघायला आवडेल, लोकांना शंभर वेळा बघायला ते आवडेल.
हं. हं.
म्हणजे त्या दृष्टिकोनातनं तुम्ही जर पळायला लागला तर अवॉर्ड तुमच्या मागणे येईल. म्हणजे थ्री इडियट्सला जे म्हणतात की एक्सलन्स के पीछे भागो.
हं, हं. <chuckles> वाह! आता खरं म्हणजे हे गप्पा टप्पा मारताना हा तुमचा थांबू नये प्रवास असंच वाटत होता आम्हाला, पण कालमर्यादा असल्यामुळे थोडं आपण इथं थांबणार आहोत. आता मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे येत असताना तुम्ही युथ पिढीला काय आव्हान करणार आहात?
अ, आत्ताचं युथ खूप फास्ट आहे, खूप टॅलेंटेड आहे. तर अ, अशा टॅलेंटेड युथना सांगता येईल की अं, अभ्यासही करा, म्हणजे तुमचं जे काय करिअर आहे ते तुम्हाला केलंच पाहिजे.
हं.
सोशो इकॉनॉमिक इंडियन लाईफस्टाईल जी म्हणतात, म्हणजे आल्या आल्या पहिला प्रश्न कुठल्याही माणसाचा, तू काय करतोस?
हं.
ह्याच्यासाठी तुम्ही अभ्यास हा केलाच पाहिजे. तुमच्याकडे काही ना काहीतरी तुमचं स्वतःवरती पायावरती उभं राहण्यासाठी काहीतरी पाहिजेच पाहिजे. प्लस तुम्हाला जर क्रिएटिव्ह क्षेत्र किंवा तुम त्याच्याबरोबर जे आपण म्हणतात ना की हॉबीज, ते पण तुम्ही बाळगा.
हं, हं, हं. हं.
तर अ, माझं ध्येय, मी माझी हॉबी मला करायची तीच मी पुढे नेली.
हं, हं.
प्रत्येक वेळेला असं डिझाईन करा तुमचं आयुष्य की बाबा अं, आत्ता कसं असतं की प्रत्येक गोष्टी आहे किंवा एकाच आपण गोष्टीकडनं आपण मागत नाही, आपण खूप गोष्टींकडनं आपल्याला काही ना काहीतरी ज्ञान मिळत असतं. माझं त्यांच्यासाठी हेच म्हणणं आहे की जे तुम्हाला आयुष्यामध्ये आवडतंय, सगळ्यात बेस्ट काम काय आवडतंय की बाबा मला जेवण बनवायला आवडतं, मग त्याच्यासाठी तुम्ही धावपळ करा, त्याच्यासाठी तुम्ही धडपड करा. और मला अं, असं होतं की मला डिझाईन करायला आवडतं, असं बघू नका की बाबा नाही आता आयु ह्याच्यामध्ये डिझायनिंग कॉलेज कुठलं चांगलं आहे.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे ते जर तुमचं ध्येय, काही काही मुलं असतात की ते लहानपणीपासूनच असतात, but eighty percent of the आता जनरेशन आहे की त्यांना माहीतच नाहीये काय करायचंय.
बरोबर.
ते जे अं, एका लाईनीत फॅक्टरीमध्ये जसं चाललेले असतात तसं ते चालू असतं.
हं. हं, हं.
पण एकदम लेट कळतं, जसं मला कळालं एकदम लेट की बाबा मला हा क्षेत्र निवडायचा आहे, मग त्याचे कॉन्सिक्वेन्सेस पण मला झेलावे लागतात, असं असं आहे.
हं. हं, हं.
तर do what you love, what is your passion, ते तुम्ही फाइंड आउट करा.
हं.
म्हणजे सगळ्या दहा कामांमधनं असं वाटलं की मला गेम खेळायला आवडतं, मग गेमर बना. माझं असं म्हणणं नाही, लोकांना पण ते कळत नाही, but that is also sport now.
हं, हं. बरोबर.
त्याच्यामधनं पण तुम्हाला कसं पैसे मिळवता येईल, मॉनिटरी इन्कम कसं येईल, ह्याचं तुम्ही व्हा. युट्यूबर म्हणा.
हं, हं.
आत्ताच्या ह्याच्या जनरेशनमध्ये गेमर तुम्ही असून नुसते युट्यूबवर झाले तर लोक तुम्हाला व्ह्युइंग देतात, बघतात.
देतात, देतात. बरोबर.
आणि follow it as a passion, not as a hobby.
हं. हं, हं.
Hobby केव्हा असेल जोपर्यंत तुमचं एज्युकेशन चालू असतं. एज्युकेशन जेव्हा होतं तेव्हा आई वडील म्हणतात "हा, पैसे आणा आता कुठं", तर follow it as a passion.
<chuckles> अच्छा.
असं माझं म्हणणं असेल की do what you love, जे तुम्हाला आवडते ते तुम्ही करा, त्याच्यामध्ये एक्सलन्सला गाठा, बाकी सगळं तुम्हाला मिळतं.
correct. हं, हं. वाह! खूप छान. आता मी प्रिंट मीडियामध्ये जवळपास पंचेचाळीस वर्षापासून काम करतोय आणि पूर्वीचा जमाना प्रिंट मीडियाचा होता. आता डिजी डिजिटलायझेशन आले, डिजिटल मीडिया आलेली आहे, यूट्यूब आहे. आता अ, यंत्रयुग आल्यामुळं ते सगळं वेगवेगळे टेक्नॉलॉजी येत आहे. तर पूर्वीची पत्रकारिता आणि आताची पत्र बदलती पत्रकारिता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय ज- बदल काय जाणवले?
अ, पूर्वी कसं असायचं की विस्तारमध्ये सगळं लिहिलेलं असायचं. It is very informative. खूप अ, एक लेख मी अर्धा तास दोन तास वाचल्यानंतर मला एक पॉइंट कळायचा.
हं, हं.
आता तो जमाना राहिला नाही. आता अं, काही हा फार फास्ट जमाना झालाय की काही युट्यूबर्स आहेत, अभि आणि न्यू म्हणून युट्यूबर आहेत किंवा लॉ अँड लेबर म्हणून एक अ, छान युट्यूबर आहे.
फास्ट फास्ट जमाना आला. हो.
तर ते एकदम शॉर्ट टाइम मध्ये की अ, तुम्हाला जर लॉ बद्दल जा- अ, थोडी इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर ते पटकन कळतं की बाबा जर सिंपल गोष्ट आहे, आपल्याला हेल्मेट घातलं नाही की ऑटोवाला आपली किल्ली काढून घेतो, तर ते किल्लीला पोलिसांनी हात लावणं हे गुन्हा आहे.
हं, हं. हं. हं, हं.
तुम्ही काढून नाही घेऊ शकत अनलेस अँड अंटिल तुम्ही काहीतरी मोठा अपघात केला असेल तर.
हं.
तर ते जी इन्फॉर्मेशन आपल्याला शेअर करतात एवढ्या फास्टमध्ये आणि आपण ते आत्मसात करून घेतो. टाइम स्पॅन कमी होत चाललाय लोकांचा, वाचण्याचा, बघण्याचा.
हं, हं.
वाचन हे खूप कमी झालेलंच आहे.
नक्की नक्की.
बट तेच जर वाचन म्हणजे तेच जर एक चॅप्टर कुठलाही पुस्तकातला जर आपण तीस सेकंदाच्या आत जर आपण त्या ह्याच्यावर आलं तर का नाही बघणार लोक?
गुगलवर गुगलवर सर्च करून.
हा, गुगल सर्च करा किंवा तुम्ही युट्यूबवर व्हा, युट्यूबवरती शॉर्ट्स मध्ये टाका की एक चॅप्टर तीस मिनिट तीस सेकंदात की असं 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 लिहिलेलं आहे, समराईज हाय.
युट्यूबवर, युट्यूबवर. हं. हं, हं.
तर मग ते जरा बरं बेटर होईल. लोक खूप इन्फॉर्मेशन पण त्यांना लवकर मेंदूत शिरेल, नाहीतर एक पाचशे पानांचं पुस्तक कधी वाचणार असं आता चालू.
वा, खूप छान. तुमच्याशी गप्पा मारताना खूपच इन्फॉर्मेशन मिळालं तुमच्याकडनं आणि आमच्या प्रेक्षकांना देखील तुम्ही खूपच अ, बहुमूल्य माहिती दिली, याबद्दल माध्यम समूहातर्फे मी आपलं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you so much.